संभाजी कावजी हे मूळचे महाबळेश्वर मधील रायरेश्वर भागातील कोंढावळे गावचे. संभाजी कावजी हे स्वराज्य उभारणीच्या कार्यात सुरुवातीपासूनच महाराजांसोबत होते. संभाजी कावजी म्हणजे धिप्पाड शरीरयष्टीचा प्रचंड शक्तिशाली माणूस, तलवारबाजीत नाममशहूर योद्धा. शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता. याच वेळी अफजल खान पळून जाताना आणखी एक प्रसंग घडला होता. शिवरायांनी कोथळा बाहेर काढल्यानंतर अफजल खान दगा दगा असं ओरडत पळाला आणि पालखीत बसला. अफजल खाननं पालखी वाहणाऱ्या भोईना पालखी तेजीसे भगाव असे आदेश दिले. त्याचवेळी संभाजी कावजी यांनी पालखीचा पाठलाग केला आणि अफजल खानाला गाठलं. संभाजी कावजी यांनी पालखी वाहत असलेल्या भोयांचे पाय निकामी केले. पालखी खाली पडली. कावजींनी लगेच तलवारीचा वार केला आणि अफजल खानाचं शिर धडावेगळं केलं. छाटलेलं मुंडकं घेऊन संभाजी कावजी शिवरायांसमोर हाजीर झाले. संभाजी कावजींनी स्वराज्यासाठी मोठं शौर्य गाजवलं होतं, पण दुर्दैवानं हेच संभाजी कावजी नंतर शाहिस्ते खानास जाऊन मिळाले होते. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावरती सिद्धीच्या विळख्यात सापडले होते. नेमकं याच वेळी शाहिस्ते खान महाराष्ट्रात आला होता. शाहिस्ते खानाने चाकणजवळच्या संग्रामदुर्गावरती हल्ला चढवला. संभाजी कावजी यांना महाराजांनी याच संग्रामदुर्गावरच्या बागेवरती अधिकारी म्हणून नेमलं होतं. फिरंगोजी नरसाळा या किल्ल्याचे किल्लेदार होते. फिरंगोजींनी हा संग्रामदुर्ग तब्बल 56 दिवस लढवला होता. मात्र शाहिस्ते खानानं संग्रामदुर्गावरती आपला विजय संपादित केला. काही लोक मराठा साम्राज्य नष्ट होणार या विचारानं, तर काही लोक बक्षिसांच्या लालसेनं शाहिस्ते खानाला जाऊन मिळाले होते. यातच बाबाजी होनप या नावाचा पुण्याचा एक देशपांडे देखील होता. बाबाजी होनप हा संभाजी कावजी यांचा खास मित्र होता. महाराजांनी पन्हाळ्याच्या सुटकेनंतर संभाजी कावजींना पत्र लिहून याबाबत जाब विचारला. मात्र संभाजी कावजींनी याचा वेगळाच अर्थ काढला. मागचा पुढचा कसलाही विचार न करता संभाजी कावजी शाहिस्ते खानाकडे गेले. संभाजी कावजींनी शाहिस्ते खानासमोर घोडा चारही पाय उचलून धरला आणि आपली ताकद दाखवली. त्यांच्या या सामर्थ्यावरती शाहिस्ते खान खुश झाला आणि त्यानं चाकणजवळच्या मलकर ठाण्यावरती संभाजी कावजींची नेमणूक केली. संभाजी कावजी शत्रूला सामील झाल्यानं त्यांना मारणं गरजेचं होतं.
संभाजी कावजींना स्वराज्याचा कोपरानकोपरा माहीत होता. स्वराज्याची गुप्त माहिती जाणणारा व्यक्ती शत्रूकडे असणं म्हणजे खूप मोठा धोका असल्याचं महाराज जाणत होते. म्हणूनच महाराजांनी संभाजी कावजींना संपवण्याचं ठरवलं. महाराजांनी सरनोबत प्रतापरावांना सैन्य पाठवून संभाजी कावजींविरुद्ध मोहिमेवरती पाठवलं. प्रतापरावांनी मलकर ठाण्यावरती हल्ला चढवला. संभाजी कावजींनी देखील हल्ला परतवण्याचा प्रयत्न केला, पण प्रतापरावांसमोर त्यांचा निभाव लागला नाही आणि संभाजी कावजी मारले गेले.